शेरगाव अरुणाचल प्रदेश येथील त्र्याहत्तर बटालियन सशस्त्र सीमा सुरक्षा दलात असलेल्या जवानाला वीरमन आल कमलश ज्ञानेश्वर कदम असं या जवानाचं नाव धुळे जिल्ह्यातील मुळछ गोरा शिंदकडा येथील जवान काल चौदा रोजी दुपारी तीन वाजता त्यांचा मृत्यू झाला आंध्र प्रदेश येथे निवडणूक बंदोबस्तावर होते कर्तव्यबाजावून सुट्टी झाल्यानंतर ते आरामाच्या ठिकाणी आल्यानंतर त्यांची तब्येत बिघडली त्यानंतर उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं मात्र उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला आहे वीर जवान कमलश कदम यांचे पार्थिव अंत्यसंस्कारासाठी चेन्नई ते मुंबई हवाई मार्गाने तसेच मुंबई ते धुळे रुग्णवाहिकेद्वारे आणण्यात आले त्यांच्या पार्थिवावर आज दुपारी महिंदळी येथे शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले यावेळी जिल्ह्यातील विविध मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होत कमलशास वीरण मनाची बातमी काल सायंकाळी पोहोचताच त्यांच्या नातेवाईकांचं ग्रामस्थांनी त्यांच्या घराजवळ गर्दी केली कमलेश कदम हे सहा वर्षापूर्वी सशस्त्र सीमा सुरक्षा दलात भरती झाले होते नुकतेच ते धुळ्यात आले होते आठवड्याभरापूर्वी ते ड्युटीवर गेले होते मात्र पाच दिवसात त्यांच्या मृत्यूची बातमी गावात धडकल्याने हळद

तुमचा आणि माझा भाऊ कमलेश शहीद झालेला आहे स्वतःच्या जीवाची कुटुंबाची जी, कोणतीही न परवा करता कमलेश त्या ठिकाणी सीमेवर तैनात होता आणि अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी काम करत असताना कमलेशला त्या ठिकाणी वीरभरण पत्करावं लागलेलं आहे आज कमलेशच्या मागे त्याची पत्नी आणि लहान लहान दोघ मुलं आहेत हे जे बरण कमलेशला आलंय ते या देशाकरता तुमच्या आणि माझ्या सुरक्षेकरता आलेलं आहे मित्रांनो आणि म्हणून कमलेशचं हे वीर बरण आपण कधीही विसरू शकणार नाही आज कमलेशच्या लहान मुलांकडे बघताना पत्नीकडे बघताना या देशामधल्या संपूर्ण सैनिकांचं आणि या देशाच्या सुरक्षेकरता लढणाऱ्या लोकांचं भविष्य कशा प्रकारे असतो समोर उभं राहिलेलं शहरात राहणारा महेंद्र परिसरात राहणारा सुरक्षा बलचा जवान त्यांचा दुःख निधन झालं कमलेश ज्ञानेश्वर निकम मुळचा गोरा परंतु स्थायी इकडे महिंद्रायला झालेले होते आणि सरकारी ड्युटीवर असताना काळाने घाला घातला आणि ईश्वराने आपल्यापासून हिरावून लिहिलं आपल्या जवानाविषयी आपला प्रचंड प्रेम अस जनतेच कारण अतिशय प्रतिकूल परिस्थिती जवान आपल्या देशाची सुरक्षा करत असतो भर उन्हाळत असत कधी कधी मायनस फोर्टी डिग्री टेम्परेचरला असत तोही तुमच्या आमच्यासारखा माणूस आहे त्यालाही त्याच्या बायका मुलांची काळजी असते वृद्ध माता पिताची काळजी असते पण देशभूमीच्या आरक्षणासाठी तिथे उभा असतो जी ड्युटी दिली ती करत असतो आणि म्हणून त्याच्या जा जाण्याने त्याच्या दोन्ही कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे मी भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या वतीने धुळे लोकसभा मतदारसंघाच्या वतीने कमलेश भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि ईश्वर त्याला जनजागर मराठी साठी नागिंद बोरे धुळे